नमस्कार, मी उमेश देवीदास भांडारकर. माझ्या शेतामध्ये भात लागवडीसाठी रोपवाटिका तयार केली आहे, हे बघा. आणि या रोपवाटिकेमध्ये जे खोडकीड पतंग नियंत्रणासाठी मी YSB लूर, हे बघा, आपल्या या रोपवाटिकेमध्ये लावलेला आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ते खोडकीड जे पतंग फिपुली म्हणा, ते याच्यावर भरपूर प्रमाणामध्ये अटॅक केले होते. यामध्ये हे बघा, हे लावलेलं आहे आणि यामध्ये हे सर्व हे किडी पतंग आपले हे नियंत्रण झाले आहेत, 100% नियंत्रण झाले आहेत. पाहून घ्या तुम्ही, हे बघा. तिकडे पण एक ट्रॅप लावलेला आहे, हे बघा. यामध्ये मला भरपूर प्रमाणामध्ये 100% याच्यामुळे नियंत्रण झालेलं दिसून येतं. तरी शेतकरी मित्रांनो, आपणही आपल्या शेतामध्ये या पतंग नियंत्रणासाठी YSB लूर भात पिकामध्ये खोड कीड नियंत्रण वापरावा व आपल्या किडीचा नायनाट करण्यासाठी, आपल्या धानाच्या संरक्षणासाठी या ट्रॅपचा वापर करावा. धन्यवाद.